छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पावसानं दडी मारली आहे त्यामुळं शेतकरी पुरता हताश झाल्याचं पाहायला मिळत आहे नेहमीप्रमाणेच बळीराजाच्या मानगुटीवर दुष्काळाचं सावट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामात पेरलेली पिकं जगवण्यासाठी अक्षरशः पिकांना हातानं पाणी घालण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे गंगापूर तालुक्यातील खादगाव या शेतशिवारातील संपूर्ण शेतकरी कुटुंब काबाड कष्ट करून पेरलेली पिकं जगवण्यासाठी मोठा आटापेटा करत आहेत जून महिन्यात संपण्याच्या मार्गावर मात्र तालुक्यात सगळीकडे पावसानं दडी मारली आहे त्यामुळं आता शेतकरी पुरता हाताश झालाय त्यामुळे आम्ही शेतकरी खूप माग मागं चाललेलो आहे उडण आहे आणि सरकारने माय मायबाप सरकाराने आमच्या या प्रत्यक्षेची प्रतीक्षा पूर्ण करी करतील असे अपेक्षा ठेवतो कारण ह्या चॅनलच्या मार् मा मार्फत आपण शेतकरी यथा तुमच्या पुढे मांडलेली आहे या चॅनलने आमची यथा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे खरोखर आजची परिस्थिती आज आमची अशी आहे मायबाप सरकार सरकारला विनंती आहे की जगाओ की मराव अशी परिस्थिती झालेली आहे मागच्या वर्षीच्या उत्पन्नात आम्ही खूप झिरो झालेलो आहे आणि ह्या वर्षी आज जून महिना शेवटचा शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आतापर्यंत पंधरा दिवसापासून मिरचीला पाणी घालत आहोत चार पाच किलोमीटरवरून पाणी आणून आतापर्यंत मिरचीला पाणी घातलेलं आहे पण ती कुठल्या प्रकारची पावसाची अपेक्षा असताना पाऊस नसल्यामुळे आम्ही शेतकरी खूप मागसलेलो आहे तरी आपल्या चॅनलच्या मार्फत मी सरकारला विनंती करतो की पाण्यासाठी आम्हाला काहीतरी व्यवस्था करा आमच्या तालुक्यामध्ये सर्रास दुष्काळी परिस्थिती आहे इथला शेतकऱ्याला नेमकी इतका वयमानस शेत गेलेला आहे की त्याला शेती करणं कठीण झालेलं आहे आणि बरेचसे शेतकरी शेती विकूनही भूमिहीन झालेले आहे याला कारणीभूत केवळ अशी दुष्काळी परिस्थिती आजही एक महिना उलटून गेला पाऊस पान काळा लागून तरीही पाऊस नाही आणि आला बी तर तो पो निस नुकसानीचा होतो आहे म्हणजे शेतकऱ्याच्या ज्या हातातोंडाशी आलेले आहे ते बिरवून घेतोय आज अशी परिस्थिती झालेली आहे की जिथं दी दुबार संकट आलेलं आहे म्हणजे पहिल्यांदाच शेतकऱ्यानं जे बी बियाणं कर्ज घेऊन घेतलं आणि ते ग गेलेलं आहे शेतकऱ्याचं त्यामुळे शेतकऱ्याला अशी परिस्थिती आलेली की आज त्यांना काय करावं ही परिस्थिती आणि गेले त्यातल्या त्यात जे पी उत्पन्न आहे त्यालासुद्धा योग्य भाव मिळत नाही आता गेल्या वर्षी साधा साधारणतः सात हजार रुपये कापूस शिकला काप आणि त्या कापसाचे खर्चसुद्धा निघला नाही गेल्या वर्षी स पूर्ण शेतकऱ्याला घरातून पैसे टाकावं लागले आणि अशामुळं शेतकरी आत्महत्या करत आहे पाऊस जर नाही जास्तीत जास्त आठ दिवस जर पाऊस आठ पंधरा दिवस जास्तीत जास्त नाही जरा पाऊस आला तर आमची पिकं काही टिकणार नाही गाड्यानं पाण्यावर काही पिकं येत नसतात पण आपलं एक जीवधान द्यायचं काम चालू आहे पाणी टाकून माझं नाव काकासाहेब पाटील धुमाळ राहणार खातगाव तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर